नमस्ते, कसे आहात तुम्ही सर्व? Aashirwad Tumcha चॅनलवर आपले सगळ्यांचे मी खूप खूप मनापासून स्वागत करते. आजची आपली रेसिपी आहे ओल्या काजूची भाजी. तर आता हे पहिलं मी काजू कापून घेते, छान वाटते भाजी खायलाही. इथे मी विळी घेतली आहे. हाताला थोडंसं तेल लावायचं, खोबरे तेल, नाहीतर तो चीक असतो. तर मी आता तेल लावून घेतलं आहे थोडंसं आणि आता मी हे काजू कापून घेते. हे बघा, ह्या बाजूने धरायचं आणि कापून घ्यायचे असे. आता मी असे सर्व काजू आधी कापून घेते. हे बघा, हे सर्व काजू मी इथे कापून घेतले आणि मी इथे सुरी घेतली आणि इथे प्लॅस्टिकची पिशवी घातली हातामध्ये एक. आणि हे आता काजूचे गर आपण काढून घेऊया. हाताला चीक लागेल त्याच्यामुळे मी पिशवी घातली. हे असं सुरीच्या एका टोकाने असं काजूचे गर उचलायचे, पटकन निघतात. अजून एक दाखवते तुम्हाला, असं एका बाजूला पकडून. आणि आता मी असे सर्व हे काजूचे गर आपण काढून घेते. इथे मी सर्व काजूचे गर काढून घेतलेत, हे बघा. आणि मी गरम पाणी करून घेतलं आहे. मी इथे एक भांडं घेते आणि त्याच्यामध्ये सर्व आपण हे काजू काढून घेऊया. त्यात आपण आता गरम पाणी घालून घेते, त्याच्यामुळे त्याचं चीक निघून जाईल गरम पाण्यामुळे. आणि थोडा वेळ मी झाकून ठेवून देते, त्याची सालं पण निघतील गरम पाण्यामुळे. आणि त्याच्यानंतर मग 2-3 वेळा धुवून घ्यायचं स्वच्छ. मी आता गरम पाण्यामध्ये काजू भिजत ठेवल्या, त्यासाठी लागणार आता आपण मसाला बनवूया. हे मालवणी पद्धतीचा मसाला आहे. भाजी पण मी मालवणी पद्धतीमध्ये करते आहे. तर इथे मी हे कांदे घेतले आहेत, पातळ चिरून उभे चिरून घेतलेत असे 2 कांदे घेतले आहेत. थोडं आलं घेतलं आहे, 5-6 लसूण पाकळ्या घेतल्या आहेत आणि ओलं खोबरं घेतलं आहे. तुमच्याकडे ओलं खोबरं नसेल आणि सुकं घेतलं तरीही चालेल, त्याने पण छान होतं. तर आपण हा मसाला पहिला भाजायला घेऊया. इथे मी गॅसवर तवा ठेवला आहे, त्यामध्ये हा कांदा घालून घेते आणि थोडंसं तेल घालूया, त्याच्यामुळे कांदा लवकर भाजला जातो आणि जळणार नाही. इथे कांदा थोडासा लाल झाला आहे, त्याच्यामध्ये मी आलं आणि लसूण घालून घेते आणि ते पण कांद्यासोबत छान असं भाजून घेऊया. कांदा लाल होईपर्यंत भाजते. इथे कांदा आपला छान असा लाल झाला आहे, भाजला गेला आहे. त्यातच मी आता हे खोबरं पण घालून घेते आणि तेही कांद्यासोबत भाजून घेते. इथे कांदा खोबरं छान असं मसाला भाजला गेला आहे. मी गॅस बंद करते, थंड करून मी मिक्सरला लावून वाटून घेते. आपला मसाला भाजून झाला आहे आणि हे काजू मी गरम पाणी घालून झाकून ठेवलेलं. आता आपण हे सालं काढून घेऊया. हे भिजले गेले सालं.
सालं काढून नंतर आपण हे स्वच्छ धुवून घ्यायचं, गरम पाण्यातच धुवायचे. अशीच मी आता ही सर्व सालं काढून घेते काजूची आणि गरम पाण्याने धुवून घेते हे काजू सर्व. इथे मी आता हे मसाला वाटून घेतला आहे. आता आपण भाजी फोडणीला घालूया. इथे मी कढई ठेवली आहे, त्यामध्ये 1 ते 1.5 चमचा असं तेल तुमच्या आवडीप्रमाणे घाला, तुम्ही जेवढं जास्त कमी वाटत असेल तसं. तेल गरम झालं आहे, त्यामध्ये मी हा एक बारीक कांदा कापून घेतला आहे, तो घालून घेते. कांदा छान असा लाल होऊ दे थोडासा. ते कांदा छान असा लाल झाला आहे. आपण आता त्याच्यामध्ये मसाले घालून घेऊयात. हा मालवणी मसाला आहे, मी इथे 2 चमचे घालते, एकदम भरून नाही घेतला आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घ्या. थोडीशी हळद आणि अर्धा चमचा धना पावडर आहे. मसाले थोडेसे मिक्स करून घेते तेलामध्ये. त्यामध्ये हे काजूचे गर घालून घेऊया. छान असे धुवून घेतलेत मी गरम पाण्याने 2-3 वेळा. गॅस मी कमी केला आहे कारण मसाला जळेल. आणि काजू त्या तेलामध्ये मसाल्यामध्ये 1 मिनिट असं फिरून घेऊन मी झाकण ठेवते. आधी मसाला नाही घालणार आहे, फक्त 1 मिनटं मी झाकण ठेवून देते. इथे मी काजू घालून 1 मिनटं झाकण ठेवलेलं. आता झाकण काढून घेते. परत एकदा मिक्स करून घेऊया. त्यामध्ये आपण आता वाटलेलं वाटण घालते मसाला. तुम्हाला जेवढं पाहिजे तेवढं तुम्ही घाला. जर मसाला जास्त नाही आवडत असेल तर कमी घातला तरीही चालेल. मी आता व्यवस्थित मिक्स करून घेते. ते मी मसाला घालून 1 मिनटं असं फिरवून घेतलं आहे तर काजू. आता आपण त्याच्यामध्ये पाणी घालून घेऊया. हे मिक्सरच्या भांड्यामध्येच मी पाणी घालून घेते. इथे मी पाणी घालून घेतलं आहे. आता चवीप्रमाणे आपण मीठ घालून घेऊ. जशी भाजी असेल तशी तुम्ही मीठ घालून घ्या. आणि थोडासा गरम मसाला घालते मी, पाव चमचा एवढा. व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आणि आता मी झाकण ठेवते आणि भाजी शिजवून घेते. गॅस मीडियम ठेवणार आहे. इथे काजू घालून आपण भाजी शिजत ठेवलेली, पाहूया आपण भाजी शिजली आहे काय. छान असे कलर आला आहे, मस्त रंग. मी एक काजू शिजला आहे की दाखवते तुम्हाला. हे बघा, छान असा शिजला गेला आहे काजू.
आता मी गॅस बंद करते. थोडीशी कोथिंबीर घालते वरून. गॅस बंद करते आणि भाजी मी काढून घेते. इथे आपल्या मालवणी पद्धतीची मस्त चमचमीत झणझणीत अशी ओल्या काजूची भाजी तयार झाली आहे. आणि तुम्हाला ही भाजी बघून गावची नक्कीच आठवण येणार. जर तुम्हाला गावची आठवण आली असेल आणि तुम्हाला जर हा माझा व्हिडिओ आवडला असेल, रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.